नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. डॉक्टर म्हणतात शेवग्याच्या शेंगा खा, पण कसं खाणार, सारखं सारखं भाजी खाऊ वाटत नाही. तर आज मला ही कल्पना सुचली, बघा तुम्हाला पण आवडते का? मी धपाटे करण्यासाठी चार शेवग्याच्या शेंगा, थोडेसे मीठ व एक ग्लास पाणी घेतले आहे. हे सर्व कुकरला लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरला शिट्ट्या होत्यात तोपर्यंत आपण इकडे पीठ घेऊया. इथे मी छोट्या वाटीने गव्हाचे पीठ एक वाटी, परत ज्वारीचे पीठ एक वाटी, बेसन पीठ एक वाटी व तांदळाचे पीठ एक वाटी असे घेतले आहे. पिठामध्ये दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, दोन चमचे तीळ, चवीनुसार मीठ व दोन चमचे तूप टाकले आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि हवा पण गेली आहे. आता कुकर उघडून बघूया शेंगा कशा शिजल्या आहेत. शेंगा मस्त शिजल्या आहेत, मऊसूत अशा. या शेंगातील पाणी बाजूला काढून घेऊया. शेंगा या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि ह्या शेंगा मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. त्यातील सर्व अर्क बाजूला निघेल अशाप्रमाणे मॅश करून घेऊया. आता कुकरमधील पाणी ओतून ते सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्यातला अर्क मिळेल. आता या शेंगा जाळीमध्ये टाकून घेऊया. त्यातील सर्व पाणी खाली उतरेल आणि वर चोथा राहील.
या शेंगाच्या चोथ्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून ते पण असे पूर्ण शेंगा अशा स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे शेंगामध्ये फक्त चोथाच राहील. आता आपल्याला शेंगाचं एवढं पाणी भेटले आहे. आता जेवढं पाणी आहे त्याप्रमाणे पीठ घालून मळून घेऊया. पीठ मळताना लसूण, कोथिंबीर व थोडे थोडे गव्हाचे पीठ घालून पाण्यात जेवढे पीठ बसेल तेवढे पीठ मळून घेऊया. तुम्हाला जर धपाटे कमी करायचे असतील तर शेवग्याचे पाणी कमी करून घ्या, म्हणजे कमी पीठ बसेल. धपाटे करण्यासाठी असे पीठ पातळ पाहिजे. आता आपण धपाटे थापटून घेऊया. कपड्यावर थोडेसे पाणी टाकून थोडासा गोळा घेऊन हाताला पाणी लावून असे थापटून घेऊया. धपाटे तयार झाला आहे. आता त्याला छिद्र पाडून घेऊया. हे आता तव्यावर टाकून घेऊया. थोडंसं तव्यावर तेल टाकून घ्या आणि धपाटे टाकून घ्या. याला झाकण झाकून त्यावर पाच दहा मिनिटं ठेवून द्या, म्हणजे वरून पण थोडंसं उकडल्या जाईल. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्या, थोडं थोडं तेल टाकून, म्हणजे हे हेल्दी धपाटं तयार होईल. आणि तुम्हाला शेवग्याच्या शेंगा जास्त खायच्या असतील तर कंटाळा पण येणार नाही.
मला ही रेसिपी खूप विचार करून सुचली, कारण डॉक्टरनी म्हटले होते की शेवग्याच्या शेंगा खा, पण भाजी खायचा खूप कंटाळा येत होता. मग ही आयडिया सुचल्याच्या नंतर मला वाटले की तुम्हाला पण दाखवावे, त्यामुळे हे धपाटे करून तुम्हाला पण दाखवले आहे. आता बघा, तुम्हाला जर शेवग्याच्या शेंगा खायच्या असतील तर अशा प्रकारे करून खाऊ शकता. हे धपाटे दहीसोबत किंवा केचपसोबत पण खाऊ शकता. शेवग्याच्या शेंगाचे खूप फायदे आहेत, त्यामुळे शेवग्याच्या शेंगाचे धपाटे जर करून खाल्ले तर खूप उपयोग होईल. गुडघेदुखीमध्ये कॅल्शियमची कमतरता हे सर्व भरून निघतील. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारचे धपाटे करून तुम्ही खा. यामध्ये तीळ पण घातले आहेत, त्यामुळे तिळामुळे पण कॅल्शियमची कमतरता भरून निघते. ही माझ्यासाठी तरी नवीन रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. तुमचे धपाटे कसे झालेत आणि टेस्टला कसे झाले आहेत ते सांगा. लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.
चॅनलवर नवीन असाल तर कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, thank you.